गोंदिया शहरात महिला दिनाचे औचित्य साधून आयएमएच्या वतीने महिलांसाठी खास साडी परिधान करून महिला वॉकथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत चिमुकल्या मुलींसह महिलांनी देखील मोठ्या संख्येने नारी शक्तीचे बेल्ट घालत शक्ती प्रदर्शन केले. गोंदिया शहराच्या नेहरू चौकातून या वॉकथॉन स्पर्धेला सुरुवात झाली असून गोंदिया शहरात महिलांनी भ्रमंती करत नारी शक्तीचा प्रदर्शन केला, तर काही महिलांनी फुगडी खेळाचा आनंद घेतला, तर काही महिलांनी लेझिमच्या तालावर नृत्य केला. तर यावेळी बेटी बचाओ बेटी पढाओचा संदेश देखील महिलांनी या वॉकथॉन स्पर्धेच्या माध्यमातून दिला आहे.
आज अंतर्राष्ट्रीय महिला दिवस है. 2024 का थीम है इंक्लूसिव इंक्लूजन. इसका अर्थ है कि महिलाओं का समाज में महत्व क्या है, इसके प्रति जागरूकता लाना. इस साल का थीम यह है. मैं बोलता हूँ, नारी को सिर्फ एक दिन नहीं देना चाहिए. वो बिना रुके हर काम करती है, हर समय करती है, तो इनके लिए पूरा साल ही डिवोट करना चाहिए रादर देन दिन. और हमें चाहिए एक सशक्त समाज जो नारी प्रधान और नारी शक्तिवान हो.
आज हमारे गोंदिया की सभी महिलाएं आई हैं और हमने एक वॉकेथॉन का अरेंजमेंट किया है, जिसमें न कि डॉक्टर्स, बाकी सभी प्रोफेशंस की महिलाएं आई हैं और इसमें हम लोग विविधता रखने वाले हैं, क्योंकि भारत भारत में एकता के साथ विविधता है और नारी शक्ति का हमको विकास करना है और नारी ही देश का सम्मान है, नारी ही देश के विकास का सहयोग है.
जवळपास इथे 500 महिला आमच्या ह्या विमेन्स विंगच्या कार्यक्रमात सहभागी आहेत. नारी शक्तीचं एक खूप मोठं प्रदर्शन आज इंडियन मेडिकल असोसिएशनच्या विमेन्स विंगनी केलेलं आहे आणि खरंच तर आज त्यांनी दाखवून दिलं आहे की महिला सशक्तीकरण किती महत्त्वाचं आहे आणि की काय त्यांनी शक्ती आपल्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर्सनी आणि सगळ्या समस्त गोंदियाच्या महिलांनी इथे दाखवलेली आहे.
तर पहिल्यांदाच आयएमएच्या वतीने महिला वॉकथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याने महिलांनी देखील आनंद व्यक्त करत आयएमएचे आभार मानले आहे.
सगळ्यात पहिले तर सगळ्या महिलांना आजच्या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला हे सांगायला आवडेल की गोंदियामध्ये आज जे आमचं साडीथॉन जे सुरू आहे, त्यात 600 ते 700 महिला आहेत. वेगळ्या वेगळ्या संघटन इथे आहेत आणि सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे हे ऑर्गनाईज तर डॉक्टरांनी केलं आहे, पण इथे सगळे वेगळे वेगळे सोशल सर्व्हिसेस जे देणारे आहेत, त्या सगळ्या महिला उपलब्ध आहेत. आणि आज त्यांनी सगळ्यांनी साडीमध्ये वॉक करून साडीला म्हणजे महत्त्व दिलं आहे, कारण आपण सगळे भारतीय आहोत आणि साडी तितकीच इम्पॉर्टंट आहे भारतीय महिलांसाठी. आणि खूप सुंदर प्रयास होता हा. गोंदियात आज सगळीकडे महिला दिनाचा दुमदुम आहे. सो सगळ्यांना शुभेच्छा, ज्यांनी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला, ज्या सगळ्यांनी वेळात वेळ काढून इथे आपले 2 तास साडीसाठी आणि नारीसाठी दिले. सो खूप मजा आली आणि खूप छान प्रयास होता.